लढत असताना तुमच्या पाठीवर जाप मारून का घेऊन मी तुझ्या पाठीशी आहे एवढं तर म्हणण्याची मी येऊन दोन गेलो ह्या सगळ्या गोष्टी होत असताना हा खासदार होता कुठे माझ्या नशिबात खासदार व्हायचं हो असेल तर मी मागच्या दारानं नाही ना तुमच्या जनतेच्या दौरात पुढच्या दार तोडून याच दाम दार पडल्याच्या माझा पक्ष कमी पडला माझ्या पक्षाने सांगायला पाहिजे होत की आघाडीत कुठली तरी चालेल पण आम्ही विशालला सोडणार नाही माझ्या पक्ष कमी आटपाडी तालुक्यात पंधरा ते वीस हजारचं मताधिकी अपक्ष घेणार पूर्ण माहिती एक बाजूला असताना हे वातावरण आहे तुमच्या प्रत्येक दुःखात लग्न असलं कार्यक्रम असलं देवाचा कार्यक्रम असला बंदीचा कार्यक्रम असला प्रत्येक कार्यक्रम मी हा लावलेली आहे तुमच्या घरात दुःखाचा कार्यक्रम असला प्रत्येक घरातला जो पाटणार गावडेचा कांबळेचा प्रत्येक घरात प्रयत्न केला की आम्ही जाऊन त्यांचा सातवन करू शकू मी तुमचं घर चालू शकणार ना मी सत्तेत मला जाणीव आहे पण दुःखात तुमच्या बरोबर यायची जबाबदारी वसंतदानाचे नातू म्हणून मी समर्थपणे फिरले तुमच्या भागात पाऊस पाऊस पडला तुमच्या बागाचं नुकसान झालं मी येऊन तुमच्या नुकसान भरपाई करू शकत नव्हतो पण तुम्ही रडत असताना तुमच्या पाठीवर ताप मारून का घेऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे एवढं तर म्हणण्याची मी येऊन करून गेलो ह्या सगळ्या गोष्टी होत असताना हा खासदार होता कुठे का आलो तुमच्याकडे का तुमच्या अश्रूभताला कोणी तर तुम्हाला सापडलं नाही आणि मग निवडणूक आली तर कुणीतरी म्हणते विशाल पाटलांचा संपर्क नाही म्हणून आम्ही उमेदवारी काहीच संपर्क नसलेला कुणालाही न ओळखलेला फक्त चार सुट्ट्या जिंकलेल्या माणसाला आम्ही उमेदवार करतो माझा पक्ष कमी पडला माझ्याने पक्षाने सांगायला पाहिजे होत की आघाडीत कुठली तरी चालेल पण आम्ही विशालला सोडणार नाही माझा पक्ष कमी आणि मी होतलो म्हटलं राहू दे आता खूप झाला हेल्पट्या एक दिवस दिल्लीला जावा एक दिवस मुंबईत जावा मग नागपूरला जावा पाच वर्षापूर्वी भाजपमध्ये होतो उद्या भाजपमध्ये जातील असल्या लोकांच्या जाऊन पाया पडून आलो एक भार सांगली झालं विशालशी अन्याय करणार नाही विशालला तिकीट देणार नाही म्हटले निवडणूक लागली तेच गेले भाजप अशा लोकांकडे मी सांगतो ज्या ज्या लोकांकडून जाऊ म्हणजे त्यातले दोन चार आणि पक्ष सोडून जातो अशा लोकांच्या पायापडल्या महिना दीड मला इलेक्शनचा काळ मी दिल्ली मुंबई फेऱ्या मारायला म्हणतो तुटायला गप बसलो पाहिजे फोन फोनच बंद आता जाऊ म्हणतो काय आता काय करायचं नशीबच आपलं असलायचं करायचं आपल्या कोट्याला अन्यायचं नशिबाला आपण गप्प असतो बायको आली बायको म्हणली तुम्ही हवे उभारलं पाहिजे म्हणजे तुला काय करते आता राजकारण मला शिकवा लागले ते म्हणले हा तुम्ही फोन बंद केला माझा वाजा मला फोन फोन कोण चालू करा लोक काय म्हणतो बघा जा प्रत्येक जण ते सांगा थांबायचं नाही तिकीट मिळवलं मिळवलं पाहिजे गोडपणे सरकारांचा निरोप आला विशाल पाटील तुमच्यावर अन्याय होतो असाच अन्याय माझ्यावर झाला होता आणि अशा अन्यायाच्या विरोधात ही जनता उठली होती मला या जिल्ह्याला इतिहास आहे बंडा बंडाला घाबरू नका फक्त बंड चांगल्या कारणासाठी लो लोक हितासाठी लढूया लोकांना हा खासदार घालवायचा होता समर्थ पर्याय पाहिजे होता मी काय काम केलं म्हणून नाही पण ह्याला आता घालवायचं विशाल पाटील लढतो त्याच्या पाठीशी स्वतः आपणच उभ्यावर व्हायचं अशी भावना लोकांनी ठरवलं ह्याला आता पाडायचं मला म्हटलं उभारलं पाहिजे आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं आज ठरायला आपण ठरवलं लय काही निरोप पाठवलं नव्हते भरभरून तुम्ही आला आज भरायची मिरवणूक नाही ती विजयाची मिरवणूक एवढी जंगी मिरवणूक मला लोकांना अमिष दिली काय असेल ते खर्च सांगा माघार घेतली पाहिजे शिवसेनेने जाहीर केलं विशाल पाटलांना आम्ही पाठवणार पण मागच्या दार राज्यसभेला पाठवणार कोण म्हटलं विधानसभेला पाठवणार मुंबईला विधान परिषद मागच्या दारला हा जो स्वार्थाचा बंड होता हा जो एका कुटुंबासाठी बंड होता तर भी गप पते मी गप्प ते स्वीकारून घरी बसलो असतो मी लहानपणापासून वयाचं पंचवीस वर्षापासून मी तिकीट मागतो मला मिळालं नाही मला लोक जेव्हा जेव्हा थांब म्हणतात मी थांबतो ह्या वेळेला मला एकही माणूस थांब बने ना फक्त मांडवली करणारे ने नेते थांब म्हणतो म्हणून निर्णय घेतला नशिबात असेल ते होईल माझ्या नशिबात खासदार व्हायचं असेल तर मी मागच्या दारानं नाही तुमच्या जनतेच्या दोलात पुढच्या दार तोडून त्याच दाम दात पगडताना आणि ही शक्ती मला मिळते हे तुमच्या सगळ्यांच्या प्रेमा पस्तीस वर्ष झाली वसंत दंतने पस्तीस वर्ष झाली अजूनही एवढं प्रेम तुम्ही आमच्या घरावर करताय हे बघून मन भरावणार आम्हाला ही जाणीव आहे ही तुमच्या आमच्याकडनं अपेक्षा आहे मी जेवढं करतो त्याच्यावर जास्त मी केलं पाहिजे अशी तुमची अपेक्षा आहे जी मला जाणीव आहे एवढ्या विरोधात सगळे नेते उलटे असतात असतात जनता मला सारते हे मला लक्षात आलेलं आहे मला तुम्हाला सोडून काय करायचं नाहीये म्हणून मी म्हटलो ही निवडणूक मी लढवणार जनतेसाठी लढवणार आणि निकाल, निकाल काही लाव निकाल चांगलाच लागणार आहे पण काही लागू मी आहो रात्र तुमच्यासाठी लग्न निवडून आलो तुमचा खासदार म्हणून आपला खासदार म्हणून अभिमान वाटेल असा खासदार म्हणून तुमचा स्वाभिमान जीवन ठेवणारा खासदार म्हणून सांगलीला हा स्वाभिमान आहे सांगलीचे अस्तित्व आहे सांगलीला परंपरा आहे मला चित्त देण्यासाठी विरोध झाला अर्थ छाननीत बात करण्यासाठी दोन चार ठिकाणी जाऊन त्याच्या विरुद्ध काय कांत मिळतात का प्रयत्न झाला नाव माझं यादीत खाली यावा म्हणून प्रयत्न झाला तिथं नावात कसं असते पहिल्या पक्षाची नावं असतात पुन्हा अपक्षाची नावं मागे लिहिली जातात अपक्षांची नावं लिहिली असताना ते बारा खड्याप्रमाणे लिहिली जातात ग ग ग ड आता माझं नाव विशाल व यर ल शेवटी त्यामुळे यादी लागली आणि माझं नाव लागलं सतराव्या नंबरचं आता मला ती काळजी वाटली उभा होत खरं आता कधी लोक उठायची माझं नाव फोन पटलं दाबायच मला योगायोगात काय झालं त्या मशीनी एका मशीन सोळाच नाव लागला आणि त्यामुळं माझं नाव गेलं दुसऱ्या मशीन लागून दोन मशीन आणि दुसऱ्या मशीन नाव गेलं माझं एक नंबर म्हणजे मला खाली टाकायचा प्रयत्न करतात मला वर उचला मतदानाला बाजूला ठेवले असणार बटन दाबता चिठ्ठी बाहेर दिसणार असा हात गेला एक डाव्या हाताला मशीन आहे सोळा नाव असणार उजव्या हाताला मशीन आहे चार नावं एक नोटा नाव बटन असतात आता डावा हात अशुभ असतो डावा हात नकोत आणि हात वाकडा कशाला करायचा सरळ जाऊन पटन दाबायचा लिफाफा लिफाफा हे चिन्ह माझी आमदार हनुमंतराव पाटील साहेबांचे नातू पदम पाटील पदमबाई आलेले विठ्या हा लिफाफा मला चिन्ह मिळाला कसं मिळालं पुन्हा मी मागेल ते चिन्ह हे मागतोय अपक्ष मागतात अपक्ष माग हा लिफाफा बंद पाठवायचा हा आहेर भरून मताच हा तुम्ही मला द्यायचं चिठ्ठी तुम्ही द्यायची हा संदेश पाठवायचा ह्या बंद लिफाफ्या दिल्लीला संदेश पाठवायचा आहे की सांगलीचा खासदार दिल्ली ठरवणार नाही सांगलीचा खासदार मुंबई ठरवणार नाही सांगलीचा खासदार हा आरगे ठरला प्रत्येक ठिकाणी वातावरण बदल मिरज तालुका आपला होम पिच आहे मिरज तालुक्यातलं सरकार आपण लाखाचे वर लिड घ्याय मोकायचे फक्त विषय हितात तपवायचा वर काय चालला लोक मोहते आहोत तिथं खानापूर आठपाटला काय चाललंय बघा तिथंच मला कायचे जे खासदार म्हटलं आईची नोद हजार पद लीड मिळेल म्हणजे मी मलाही काळजी मी गेलो फिरायला आटपाडी तालुक्यात गेलो एक नेता आपल्यावर नाही सगळे नेते आजी माझी भावी सगळे आमदार सगळे भाजप बरोबर आहे सगळे एक कार्यकर्ता गावात मिळतो की नाही परिस्थिती नाही पण दौरा केला पाहिजे म्हणून आम्ही गावे दे गावे भेटी द्यायचं ठरवलं त्या गावात व्हॉट्सअपचे ग्रुप असतात त्या व्हॉट्सअपच्या चे ग्रुपवर आम्ही टाकलं विशाल पाटील येणार आहे कोण आलं आलं गावात गेल्यावर जरा असे रस्त्यावर चार लोक खूप झाली दिसली जरा पुढे गेला आणि दहा दिसली तिथं बारा दिसली आणि सगळी एका समोर आली हा काम करतोय भाजप तो काम करतोय एकनाथ शिंदे हा काम करतोय अजित पवारच ही सगळे एखाद्या गोळा झाले आणि एकामेकाकडे बघून विचारले तू कसा आला तू कसा आला हे प्रत्येकजण प्रत्येक जण मला काय व्हायचं व्हायचंय पक्षाचं या वेळा जनता आमचं कुणाचं ऐकणार नाही जनता पाटला बरोबर आहे त्यामुळे आम्ही सगळे आलोय प्रत्येक गावात कुणाची मिरवणूक जंगी, जंगी जंगी प्रत्येक गावात निघाली आटपाडी तालुक्यात पंधरा ते वीस हजारच मताधिक्य अपक्ष घेणार पूर्ण बाहेर एक बाजूला असताना हे वातावरण आहे पीठा शरद ना आता पदम इथं आलेले आहेत पिठा शहरातला परिस्थिती आहे सगळे नेते सांगतात संजय काकाला मत द्या लोक म्हणतात हो हो होत पेटी हो। उघडू देत या, या।, या सगळ्यांचा जो भ्रम आहे तो भ्रम ह्या वेळा जनता संपव तुम्ही असं छळून महागाईचा मार देऊन लोकांना त्रास देऊन पाण्याचं राजकारण करून प्रत्येक वेळी पाणी सोडताना खासदार राजकारण केल्याशिवाय पाणी सोड ब अधिकाराला बॉल करायचा पाणी बंद करायचं चार लोक गावात घेऊन या म्हणायचं चार गाड्या भरून आल्यावर त्याला म्हणायचं माझ्यावर राहिलं पाहिजे मग पाणी सोडतो आता काय करतो शेतकरी नारायण नारले गाडवाचे पाय सोड म्हणायचं सोडतोय की गावात युस्त पाणी भरतो पुन्हा दुसऱ्या गावात शेतकऱ्याची हाय लागणार आहे या माणसं शेतकऱ्याची वाईट परिस्थिती केलेली आहे जीएसटी मध्ये लूट केलेली आहे आपले पैसे काढले द्यायचा प्रयत्न केला आपल्याला आहे अशी प्रवृत्ती संपवण्याची वेळ आलेली आहे आणि म्हणून मला खूप बोलायचं दोन सभा आपल्याला सरकार अजून खूप प्रभावीपणे आपला मुद्दा मांडणार आहे त्यामुळे तुम्ही पुढे हलू नये अशी माझी इच्छा आहे येणाऱ्या निवडणुकीत दिफाभा सतरा नंबरला दुसऱ्या उजव्या हाताच्या सरळ हाताच्या बाजूच्या मशीनला सगळ्यात पहिलं नाव बदल दाबून तुम्हाला पाहिजे असा खासदार दिल्लीला पाठवा और तृप्स हे मी तुम्हाला आश्वासन देतो आपण असा घेतो